नमस्कार, khandesh masala kitchenमध्ये आपले स्वागत आहे. मी आज करणार आहे भरवा कारल्यांची भाजी. त्यासाठी मी मध्यम आकाराचे कारले घेतलेले आहेत. कारले पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. कारले स्वच्छ धुवून झालेले आहेत. यांना आता आपल्याला मध्ये कट करून घ्यायचं आहे. आत असलेल्या आपल्याला इथं बिया बाहेर काढून घ्यायच्या आहेत. असंच आपल्याला सर्व कारल्यांच्या बिया बाहेर काढून घ्यायच्या आहेत. कढईत 2 ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे. 1 चमचा मीठ घातलेला आहे. आता साफ केलेले सर्व कारले इथं घालणार आहे. 80% आपल्याला कारले इथं शिजवून घ्यायचे आहेत. कारले इथं शिजून तयार झालेले आहेत. मी काढून घेणार आहे. इथे सर्व कारले काढून झालेले आहेत. 1 वाटी शेंगदाणे इथं मस्त भाजून घेणार आहे. शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. शेंगदाणे थंड झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये यांचं कूट तयार करून घ्यायचं आहे. 4 ते 5 इथं लसूण पाकळ्या घालत आहे. 2 चमचे तिखट, 1 चमचा इथं मीठ घालत आहे. 2 छोटे चमचे धना पावडर, अगदी थोडासा गरम मसाला, अर्धा छोटा चमचा धना पावडर, 1 छोटा चमचा जिरे, 1 छोटा चमचा आमचूर पावडर. मस्त बारीक कूट तयार करून घ्यायचं आहे. कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट घालून मस्त परतून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचे कूट मस्त परतून झालेलं आहे. आता आपण डिशमध्ये काढून घेऊ. हे सर्व शेंगदाण्याचे कूट आपल्याला आता कारल्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. सर्व कारल्यांमध्ये इथं व्यवस्थित कूट भरून झालेलं आहे. कढईत मी 2 पळ्या तेल गरम करून घेतलेलं आहे. सर्व कारले आपल्याला इथं कढईमध्ये ठेवून द्यायचे आहेत. उरलेलं शेंगदाण्याचं कूट आपल्याला सर्व कारल्यांवर टाकून द्यायचं आहे. 2 मिनिटांसाठी झाकून शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर कारल्यांना पलटून परत झाकून शिजवायचं आहे, जेणेकरून मस्त खरपूस होतील. भरवा कारल्यांची ही भाजी इथं तयार झालेली आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. तुमचा अनमोल वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.